जय हिंद मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एम जी पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण समाज सुधारक या टॉपिकवरचे महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. आपण पहिले पण एक व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देऊन देईल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघायचा आहे. वेळेच्या अभावामुळे समाज सुधारक या टॉपिकवरती प्रश्न म्हणजे व्हिडिओ अपलोड करता आले नाही मित्रांनो. आज आपण समाज सुधारकावरती जे महत्त्वाचे जे समाज सुधारक आहेत त्यांच्या त्यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आज अकरा एप्रिल रोजीच महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झालेला होता, त्याच्यामुळे आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल सर्व माहिती घेणार आहोत, जे तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करा त्याच्यासाठी महत्त्वाचे ठरतील. म्हणून महात्मा फुलेबद्दल आपण एका व्हिडिओमध्ये सर्व प्रश्न जे विचारले जातात त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणून व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिलं समाजसुधारक आहे महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म विचारला मित्रांनो तर अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुणे या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला. I am P प्रश्न आहे मित्रांनो, वारंवार भरतीला किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जातो. जन्म कधी झाला? अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुणे या ठिकाणी. तसेच मूळ गाव विचारले मित्रांनो तर महात्मा ज्योतिबा फुले यांचे मूळ गाव कटगुण, जिल्हा सातारा या ठिकाणी होते आणि त्यांचे मूळ आडनाव गोरे असे होते. तर त्यांचे मूळ आडनाव गोरे होते मित्रांनो. तर त्यांचे फुले फुले आडनाव कसे काय पडले? तर फुले हे आडनाव पुण्यात ते फुले विकण्याचा धंदा करत होते मित्रांनो, त्याच्यामुळे त्यांचे गोरेवरून फुले असे नाव पडले. समजले का? वयाच्या तेराव्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांचा लग्न झाला. तेरावा वर्ष म्हणजे कधी? अठराशे चाळीस. अठराशे चाळीस या साली वयाच्या तेराव्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांचा लग्न सावित्रीबाई फुले यांच्यासोबत झाला. तसेच महत्त्वाचा प्रश्न कोणता आहे मित्रांनो? I am P प्रश्न आहे. एक जानेवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी भिडेवाडा पुणे या ठिकाणी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. कधी केली? एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी. कुठे? भिडेवाडा. भिडेवाडा कुठे आहे? पुणे या ठिकाणी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. कोणी सुरू केली? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. यांनी पहिली जी मुलींची शाळा सुरू केली मित्रांनो, त्याची प्रेरणा कोणाकडून घेतली? तर अहमदनगरच्या मिस फरार अहमदनगरच्या मिस फरार यांनी सुरू केलेल्या मुलींसाठी शाळा जी सुरू केली होती त्यांच्याकडून प्रेरणा घेतलेली आहे. कोणाकडून? तर अहमदनगरच्या मिस फरार यांची प्रेरणा घेऊन अठराशे अठ्ठेचाळीस साली मुलींसाठी पहिली शाळा सुरू केलेली होती. तसेच अठराशे बावन्न साली पुणा लायब्ररीची स्थापना देखील केलेली होती महात्मा ज्योतिबा फुले यांनी. आणि अठराशे चौसष्ट साली विधवा पुनर्विवाह घडवून आणला. कोठे घडवून आणला? तर पुण्यात गोखल्यांच्या बागेत. गोखल्यांच्या बागेत अठराशे चौसष्ट साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी विधवा पुनर्विवाह घडवून आणला. महत्त्वाचा प्रश्न आहे, वारंवार भरतीला किंवा इतर स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जातो. अठराशे चौसष्ट साली विधवा पुनर्विवाह घडवून आणला. कुठे? पुण्यात गोखलेंच्या बागेत. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तसेच बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना देखील अठराशे त्रेसष्ट साली केलेली होती. या गृहाची स्थापना काय केली मित्रांनो? बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना काय केली? तर चुकून वाकडे पाऊल पडलेल्या विधवांची सुटका व्हावी यासाठी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली होती. कधी केली असा प्रश्न आला तर अठराशे त्रेसष्ट साली बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केलेली होती. महत्त्वाचा प्रश्न आहे, वारंवार भरतीला किंवा इतर स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जातो. महात्मा ज्योतिबा फुले यांनी अस्पृश् अस्पृश्यता निर्मूलन कार्य म्हणजे अस्पृश्यता लोकांसाठी काय कार्य केले? तर एकोणीसशे एकावन्न साली अस्पृश्य बांधवांसाठी नानापेठेत पहिली शाळा सुरू केली. कधी केली? तर एकोणीसशे एकावन्न साली. अस्पृश्यता निर्मूलन लोकांसाठी सर्वप्रथम पायाभरणी देखील ज्योतिबा फुले यांनीच केली होती. अस्पृश्यता लोकांसाठी सर्वप्रथम पायाभरणी महात्मा ज्योतिबा फुले यांनीच केलेली होती. तसेच अस्पृश्य लोकांसाठी अस्पृश्य लोकांसाठी महात्मा ज्योतिबा फुले यांनी काय काय कार्य केले मित्रांनो? तर अठराशे त्रेपन्न साली महार व मांग इत्यादी अस्पृश्य लोकांसाठी विद्या शिकवणारी मंडळाची स्थापना देखील केलेली होती. तुम्हाला प्रश्न येईल, विद्या शिकवणारी मंडळाची स्थापना कधी केली? तर अठराशे त्रेपन्न साली. कोणत्या लोकांसाठी केली असा प्रश्न आला तर महार व मांग हे अस्पृश्य लोकांसाठी विद्या शिकवणारी मंडळाची स्थापना केलेली होती. महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो सर्व, म्हणून तुम्ही नक्की हा व्हिडिओ आवर्जून बघा, जेणेकरून तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होईल. अस्पृश्य लोकांसाठी महात्मा ज्योतिबा फुले शैक्षणिक कार्य करत होते, बरोबर. शैक्षणिक कार्य करण्यासाठी त्यांना कोणत्या फंडातून पैसे मिळायचे? तर दक्षिणा प्राईज फंडातून पैसे मिळायचे किंवा दक्षिण प्राईज फंडातून त्यांना सहाय्य मिळाले होते. अस्पृश्य लोकांसाठी शैक्षणिक विषय कार्य करताना त्यांना दक्षिणा प्राईज फंडातून सहाय्य मिळालेले होते. तसेच अस्पृश्य लोकांसाठी अठराशे अडुसष्ट साली आपल्या राहत्या घरी त्यांनी पाण्याचा हौद सुरू केला मित्रांनो. कधी सुरू केला आपल्या राहत्या घरी पाण्याचा हौद? तर अठराशे अडुसष्ट साली आपल्या राहत्या घरी पाण्याचा हौद सुरू केला. याच्यावरती देखील प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो आणि याच्यावरती देखील प्रश्न विचारलेला आहे. सर्व प्रश्न I am P आहेत मित्रांनो, त्याच्यामुळेच आपण हे प्रश्न कव्हर केलेले आहेत. आणि अठराशे त्र्याहत्तर साली अठराशे त्र्याहत्तर साली अस्पृश्यता निवारणाचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता. तुम्हाला प्रश्न येईल, महात्मा ज्योतिबा फुले यांनी अस्पृश्यता निवारणाचा जाहीरनामा कधी प्रसिद्ध केला असा प्रश्न आला तर तुम्ही उत्तर द्यायचे आहे अठराशे त्र्याहत्तर साली अस्पृश्यता निवारणाचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता. सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण की अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केले जातात. तुम्ही पोलीस भरतीची, वनरक्षकची भरतीची तयारी करत असाल मित्रांनो तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की खास करून हा चॅनल या भरतीसाठीच तयार केलेला आहे. याच्यामध्ये आपण मॅथ, जी के आणि मराठी व्याकरण याचे सर्व टॉपिक कव्हर करणार आहोत एक एक करून. आपण पहिले जी केच्या समाजसुधारक हा टॉपिक कव्हर करणार आहोत आणि आपण रोज गणिताच्या आतापासून दहा ते पंधरा प्रश्न टॉपिक वाईज घेणार आहोत, म्हणजे तुमचा गणित विषय देखील पक्का होईल. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं आहे. तर जाऊया अजून पुढची माहिती बघू. व्ही I am P प्रश्न आहे मित्रांनो, सत्यशोधक समाज. सत्यशोधक समाज सत्यशोधक समाजाची स्थापना चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली पुण्यात केली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली पुण्यात सत्यशोधक समाजाची स्थापना केली. I am P प्रश्न आहे मित्रांनो, सत्यशोधक समाजाचे ब्रीद वाक्य काय होते असा प्रश्न आला तर ब्रीद वाक्य होते सर्व साक्षी जगतपती त्यासी नकोस मध्यस्थी. काय? सर्व साक्षी जगतपती त्यासी नकोस मध्यस्थी असे स सत्यशोधक समाजाचे ब्रीद वाक्य होते. आणि सार्वजनिक सत्यधर्म व गुलामगिरी, काय? सार्वजनिक सत्यधर्म व गुलामगिरी या ग्रंथात सत्यशोधक समाज तत्वाबद्दल विवेचन केलेले आहे. तुम्हाला प्रश्न येईल, सत्यशोधक समाजाबद्दल किंवा सत्यशोधक समाज तत्वांबद्दल विवेचन कोणत्या ग्रंथात केलेलं आहे? तर तुम्ही उत्तर द्यायचे आहे सार्वजनिक सत्यधर्म व गुलामगिरी या ग्रंथात सत्यशोधक समाज तत्वांबद्दल विवेचन केलेलं आहे. सार्वजनिक सत्यधर्म व गुलामगिरी हे दोघंही ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुले यांचे आहेत मित्रांनो. कोणाचे आहेत? महात्मा ज्योतिबा फुले यांचे हे दोघंही ग्रंथ आहेत. कोणते? सार्वजनिक सत्यधर्म व गुलामगिरी. तसेच डिसेंबर अठराशे त्र्याहत्तर मध्ये सीताराम आल्हाट व राधाबाई निंबाळकर यांचा विवाह सत्यशोधक पद्धतीने लावून घेतला. तुम्हाला प्रश्न येईल, I am P प्रश्न आहे मित्रांनो, व्ही I am P प्रश्न आहे. आता तुम्हाला याची स्थापना विचारणार नाही, हे याच्याबद्दल माहिती विचारतील किंवा हे बघा इथं खाली देखील माहिती दिलेली आहे त्याच्याबद्दल प्रश्न विचारतील, म्हणून तुम्ही हे प्रश्न नक्की लक्षात ठेवायचे आहे. बघा, डिसेंबर अठराशे त्र्याहत्तर मध्ये सीताराम व सीताराम आल्हाट व राधाबाई निंबाळकर यांचा लग्न किंवा विवाह सत्यशोधक पद्धतीने लावून घेतलेला आहे. कोणी? तर महात्मा ज्योतिबा फुले. कधी? डिसेंबर अठराशे त्र्याहत्तर मध्ये. आता महत्वाचे याच्यावरती मला आता वाटते मित्रांनो, याच्यावरती नक्कीच प्रश्न विचारले जातील, कारण की आपण बघतो तेवढी सोपी आता पोलीस भरती किंवा इतर स्पर्धा परीक्षा राहिलेल्या नाहीत. तर बघा या माहिती काय आहे. सत्यशोधक समाजाची अधिवेशने. सत्यशोधक समाजाची अधिवेशने एकोणावीसशे अकरा पासून एकोणावीसशे अकरा पासून सत्यशोधक समाजाची अधिवेशनं भरवण्याचे सुरुवात केलेली होती मित्रांनो. कधीपासून? तर एकोणावीसशे अकरा पासून सत्यशोधक समाजाची अधिवेशने भरवण्याचे कार्य सुरू केलेले होते. आता तुम्हाला पहिले म्हणजे प्रश्न काय विचारतील, सत्यशोधक समाजाचे पहिले अधिवेशन कधी भरले असा प्रश्न आला तर तुम्ही उत्तर द्यायचे आहे सतरा एप्रिल एकोणावीसशे अकरा रोजी पहिले अधिवेशन भरले. तसेच अध्यक्ष कोण होते मग? स्वामी रामय्या व्यंकय्या अय्यावरू हे पहिले अधिवेशनाचे अध्यक्ष होते. कोण? स्वामी रामय्या व्यंकय्या अय्यावरू हे सत्यशोधक समाजाचे पहिले अधिवेशनाचे अध्यक्ष होते. तसे तुम्हाला विचारतील स्वागत अध्यक्ष कोण होते मग? पहिल्या अधिवेशनाचे स्वागत अध्यक्ष कोण होते मग? गणपतराव बिरमल. गणपतराव बिरमल हे पहिले अधिवेशनाचे स्वागत अध्यक्ष होते. महत्वाचे प्रश्न आहे मित्रांनो, मला वाटतं याच्यावरती प्रश्न विचारला गेलेला नाही, पण येणाऱ्या भरतीमध्ये याच्यावरती नक्की प्रश्न विचारतील, म्हणून तुम्ही लक्षात ठेवायचे. फक्त दोन तीन पॉईंट लक्षात ठेवा, तुमच्या याच्यावरती प्रश्न चुकणार नाही. आता महत्वाचा प्रश्न, ज्योतिबांनी महात्मा ज्योतिबा फुले यांनी ईश्वराला काय म्हणून संबोधले असा प्रश्न आला तर तुम्ही उत्तर द्यायचे आहे ज्योतिबा फुले यांनी ईश्वराला निर्मिक म्हणून संबोधलेले आहे. काय म्हणून? निर्मिक म्हणून संबोधलेले आहे. हे सर्व जे प्रश्न आहेत मित्रांनो ते तुम्ही वहीमध्ये लिहून घेतले तरी पण चालेल, कारण की तुम्हाला रिव्हिजन करायला सोपे जाईल. आणि व्हिडिओ जर आवडत असेल ना मित्रांनो तर आपल्या एम जी पोलीस भरती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण अशाच प्रकारचे एकदम सोप्या पद्धतीने आणि डिटेल वाईज माहिती घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये या प्रश्नाचा फायदा होईल. तर पुढे बघा, महात्मा फुले. महात्मा फुले यांच्यावर कोणाच्या विचारांचा प्रभाव होता असा प्रश्न आला तर थॉमस पेन यांच्या राईट ऑफ मॅन व कॉमन सेन्स या ग्रंथांचा प्रभाव होता. काय होता? महात्मा फुले यांच्यावर थॉमस पेन यांच्या राईट ऑफ मॅन व कॉमन सेन्स या ग्रंथांचा प्रभाव होता. याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. याच्यावरती देखील प्रश्न विचारलेला आहे. जे परीक्षेला विचारले जातात ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. फालतू माहिती घेतलेली नाही, म्हणून लक्षात ठेवा, नीट माहिती लक्षात ठेवा. सर्व प्रश्न I am P आहेत. आता पुढची माहिती काय बघा, अठराशे पंच्याहत्तर साली न्यायमूर्ती न्यायमूर्ती रानडे यांनी स्वामी दयानंद सरस्वती यांची हत्तीवरून मिरवणूक काढली होती. तेव्हा न्यायमूर्ती रानडे यांना महात्मा ज्योतिबा फुले यांनी सहाय्य केले होते. व्ही I am P प्रश्न आहे मित्रांनो, याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. तुम्हाला प्रश्न येईल, स्वामी दयानंद सरस्वती यांची हत्तीवरून मिरवणूक कोणी काढली असा प्रश्न आला तर तुम्ही उत्तर द्यायचे आहे न्यायमूर्ती रानडे यांनी काढले. कधी काढली असा प्रश्न आला तर अठराशे पंच्याहत्तर साली स्वामी दयानंद सरस्वती यांची हत्तीवरून मिरवणूक काढली होती. आता प्रश्न येईल, स्वामी दयानंद सरस्वती यांची हत्त हत्तीवरून मिरवणूक न्यायमूर्ती रानडे यांनी काढली होती, तर न्यायमूर्ती रानडे यांना सहाय्य कोणी केले होते असा प्रश्न आला तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सहाय्य केलेले होते. महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, नक्की लक्षात ठेवा. आता शिवजयंतीबद्दल महात्मा ज्योतिबा फुले यांनी काय कार्य केले ते बघू आपण. तर शिवजयंतीची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे एकोणसत्तर साली केली, बरोबर, महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. तसेच अठराशे सत्तर साली पहिली शिवजयंती साजरी करण्यात आली. सुरुवात विचारलं तर अठराशे एकोणसत्तर आणि पहिली शिवजयंती कधी साजरी करण्यात आली तर अठराशे सत्तर या साली पहिली शिवजयंतीची म्हणजे साजरी करण्यात आली. आता लोकमान्य टिळकांनी लोकमान्य टिळकांनी अठराशे पंच्याण्णव साली शिवजयंतीस राष्ट्रीय स्वरूप प्राप्त करून दिला. काय करून दिला? राष्ट्रीय स्वरूप प्राप्त करून दिला. कोणी करून दिला? लोकमान्य टिळकांनी. कधी करून दिला? अठराशे पंच्याण्णव साली. हे देखील प्रश्न महत्वाचे आहेत मित्रांनो. सर्व प्रश्न महत्वाचेच आहेत मित्रांनो, एक एक सांगून काही फायदा नाही. तुम्ही सर्वच प्रश्न लक्षात ठेवा, जेणेकरून महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती कसाही प्रश्न आला तरी तुम्हाला तो प्रश्न चुकणार नाही किंवा तो प्रश्नाचे उत्तर तुम्ही बरोबर देणार. जाऊया अजून पुढे माहिती बघू महात्मा ज्योतिबा फुले यांची. आता बघा, टिळक व आगरकर टिळक व आगरकर यांची डोंगरीच्या तुरुंगातून सुटका ज्यावेळी झाली त्यावेळी महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुंबई येथे त्यांचे स्वागत केलेले होते. याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. कसा प्रश्न येईल? टिळक व आगरकर यांची डोंगरीच्या तुरुंगातून ज्यावेळी सुटका झाली त्यावेळी स्वागत कोणी केलेले होते असा प्रश्न आला तर तुम्ही उत्तर द्यायचे आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी. जेव्हा डोंगरीच्या तुरुंगातून लोकमान्य टिळक व आगरकर यांची सुटका झाली त्यावेळी महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांचे स्वागत केलेले होते. कोणत्या ठिकाणी? मुंबई या ठिकाणी. याच्यावरती अजून एक प्रश्न येतो मित्रांनो, तो मला तर आठवत नाही. डोंगरीच्या तुरुंगातील एकशे एक दिवस हा ग्रंथ कोणाचा आहे असा प्रश्न विचारला जातो. त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, तो पण वारंवार विचारला जातो परीक्षेला, त्याच्यामुळे त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो, जेणेकरून मला देखील जरा मोटिवेशन भेटेल अजून व्हिडिओ बनवायला. आता पुढची माहिती काय बघा, मुंबईच्या जनतेने मुंबईच्या जनतेने ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी दिलेली आहे. ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी दिलेली आहे. तर कधी दिली? तर अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी साली महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी दिलेली आहे. कोणी दिली? मुंबईच्या जनतेने दिलेली आहे. कधी दिली? अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी साली ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी दिलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्न विचारला गेलेला आहे. कसा पण प्रश्न येऊ द्या, फिरून येऊ द्या, उलटा पालटा कसा पण येऊ द्या, तुमचा प्रश्न चुकणार नाही. फक्त एवढी माहिती लक्षात ठेवा. महात्मा गांधी हे ज्योतिबा फुले यांना काय म्हणून संबोधलेले आहे? महात्मा गांधी यांनी ज्योतिबा फुलेंना काय म्हणून संबोधले आहे? तर ज्योतिबा हे खरे महात्मा होते असे महात्मा गांधी यांनी ज्योतिबा फुले यांना संबोधलेले आहे. काय संबोधले आहे? ज्योतिबा हे खरे महात्मा होते असे कोण, प्रश्न काय येईल? ज्योतिबा फुले या यांना ज्योतिबा हे खरे महात्मा होते असे कोणी संबोधलेले आहे असा प्रश्न आला तर तुम्ही उत्तर द्यायचे महात्मा गांधी यांनी ज्योतिबा फुले यांना ज्योतिबा हे खरे महात्मा होते असे संबोधलेले आहे. आता महात्मा फुले महात्मा फुले यांना सयाजीराव गायकवाड सयाजीराव गायकवाड यांनी महात्मा फुलेंना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन असे संबोधलेले आहे. काय? हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून संबोधलेले आहे. कोणी? सयाजीराव गायकवाड यांनी. महत्त्वाचा प्रश्न आहे, याच्यावरती प्रश्न देखील विचारलेला आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांना सयाजीराव गायकवाड यांनी हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन असे संबोधलेले आहे. नंदकीर यांनी ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग म्हणून संबोधलेले आहे. काय म्हणून संबोधलेले आहे? महाराष्ट्राचे मार्टिन लुथर असे संबोधलेले आहे. कोणी? तर डॉक्टर धनंजय कीर यांनी. कोणाला? तर महात्मा ज्योतिबा फुले यांना. हा देखील प्रश्न विचारलेला आहे, हा देखील प्रश्न विचारलेला आहे आणि हा देखील प्रश्न विचारलेला आहे. तिघच्या तिघ लक्षात ठेवा. सर्व प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो. आपण जे प्रश्न विचारले आहेत तेच प्रश्न कव्हर केले आहेत, म्हणून चिंता करू नका. पण तुम्हाला जमलं ना तर ही माहिती वहीमध्ये नक्की लिहून घ्या, कारण की तुम्हाला या प्रश्नांचा नक्की फायदा होणार आहे मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो त्यांचा हू वेअर the Shudras हा जो ग्रंथ आहे मित्रांनो, तो ज्योतिबा फुले यांना समर्पित केलेला आहे. तुम्हाला प्रश्न दोन प्रकार येतील मित्रांनो. हू वेअर the Shudras हा ग्रंथ कोणाचा आहे असा प्रश्न आला तर तुम्ही उत्तर द्यायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. आणि हू वेअर the Shudras हा ग्रंथ ज्योतिबा फुले यांना कोणी समर्पित केला असा प्रश्न आला तर तुम्ही उत्तर द्यायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि अजून एक प्रश्न कसा येईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला हू वेअर the Shudras हा ग्रंथ कोणाला समर्पित केला असा प्रश्न आला तर तुम्ही उत्तर द्यायचं आहे ज्योतिबा फुले यांना समर्पित केलेला आहे. ज्योतिबा फुले ज्योतिबा फुले यांना भारतीय समाज क्रांतीचे जनक म्हणून संबोधले जाते. काय? भारतीय समाज क्रांतीचे जनक म्हणून संबोधले जाते. व्हिडिओ आवडलेला असेल मित्रांनो तर आपल्या एम जी पोलीस भरती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशाच प्रकारचे व्हिडिओ अपलोड केले जातात. आता महात्मा ज्योतिबा फुले यांची ग्रंथ किंवा साहित्य संपदा बघू मित्रांनो. हे सर्वात लास्टमध्ये घेतलेलं आहे. पहिले आपण जे डिटेल माहिती होती ती घेतली. आता महात्मा ज्योतिबा फुले यांचे ग्रंथ व साहित्य संपदाबद्दल जरा माहिती घेऊ. अठराशे पंचावन्न साली तृतीय रत्न हे नाटक सुरू केलेले होते. कधी? अठराशे पंचावन्न साली. तसेच अठराशे एकोणतीस सॉरी अठराशे एकोणसत्तर साली छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा देखील सुरू केलेला होता. कधी केला? अठराशे एकोणसत्तर अठराशे एकोणसत्तर साली छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा. तसेच अठराशे एकोणसत्तर साली ब्राह्मणांचे कसब हा ग्रंथ लिहिलेला आहे. महत्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो सर्व. अठराशे एकोणसत्तर साली ब्राह्मणांचे कसब हा ग्रंथ, अठराशे एकोणसत्तर साली छत्रपती शिवाजी महाराज भोसले यांचा पोवाडा, अठराशे पंचावन्न साली तृतीय रत्न हे नाटक सुरू केलेले होते. तसेच अठराशे त्र्याहत्तर साली अठराशे त्र्याहत्तर साली आपला गुलामगिरी हा ग्रंथ सुरू केलेला होता. तसेच अठराशे त्र्याहत्तर सालीच शेतकऱ्यांच्या आसूड हा ग्रंथ देखील सुरू केला आणि अठराशे पंचावन्न साली इशारा हा ग्रंथ सुरू केलेला होता. महत्वाचे प्रश्न आहेत सर्व सर्वचे सर्व. अठराशे त्र्याहत्तर साली गुलामगिरी ग्रंथ, अठराशे त्र्याहत्तर साली शेतकऱ्यांच्या आसूड हा ग्रंथ, अठराशे पंच्याऐंशी साली इशारा हा ग्रंथ आणि सर्वात महत्वाचे अठराशे एक्क्याण्णव साली काय अठराशे एक्क्याण्णव साली सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ सुरू केलेला होता.
हा ग्रंथ त्यांच्या मरणा मरणोत्तर प्रसिद्ध झाला होता. मित्रांनो, जेव्हा महात्मा ज्योतिबा फुले यांचे मरण पावले होते तेव्हा त्यांचा ग्रंथ अठराशे एको एक्क्याण्णव साली सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ प्रसिद्ध झालेला होता. महत्त्वाचा प्रश्न आहे, याच्यावरती प्रश्न बऱ्याच वेळा विचारला गेलेला आहे. प्रश्न कसा येतो हे तुम्हाला हे ऑप्शन देतील, तृतीयरत्न, गुलामगिरी किंवा शेतकऱ्यांचे असूड किंवा ब्राह्मणांचे कसब आणि सार्वजनिक सत्यधर्म. खालीलपैकी कोणता ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मरणोत्तर प्रसिद्ध झाला असा प्रश्न येईल ना, तर तुम्ही उत्तर द्यायचे सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ ज्योतिबा फुले यांचा मरणोत्तर प्रसिद्ध झालेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, नक्की लक्षात ठेवा. आता आहे मित्रांनो सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल माहिती घेऊ. त्यांचा जन्म झाला तीन जानेवारी अठराशे एकतीस साली. कुठे झाला? नायगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. त्यांचा जन्मदिवस तीन जानेवारी बालिका दिवस किंवा स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. काय? त्यांचा जन्मदिवस तीन जानेवारी बालिका दिन किंवा स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. महत्त्वाचा प्रश्न आहे. I am P प्रश्न, महाराष्ट्रातील व भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका हे देखील सावित्रीबाई फुले हेच होत्या. काय? महाराष्ट्रातील व भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका हे महात्मा ज्योतिबा फुले हेच होत्या. त्यांनी महिला सेवा मंडळाची स्थापना केलेली होती. तसेच हळदी कुंकू व चहापान हे कार्यक्रम सुरू केलेले होते. I think ना मित्रांनो, याच्यावरती भरतीला एक प्रश्न विचारला गेलेला आहे, म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नवीन प्रश्न आहे, हळदी कुंकू व चहापान या कार्यक्रमाची सुरुवात कोणी केली असा प्रश्न आला ना, तर तुम्ही उत्तर द्यायचे आहे सावित्रीबाई फुले यांनी हळदी कुंकू व चहापान या कार्यक्रमाची सुरुवात केलेली होती. तसेच महाराष्ट्रातील स्त्री मुक्ती आंदोलनाची पहिली अग्रणी म्हणून देखील सावित्रीबाई फुले यांना ओळखले जाते. स्त्री मुक्ती आंदोलनाची पहिली अग्रणी म्हणून सावित्रीबाई फुले यांना ओळखले जाते. तसेच त्यांचे I am P काव्यग्रंथ कोणते आहेत मित्रांनो? काव्य फुले, सा बावनकाशी सुबोध रत्नाकर हे I am P तीन काव्यग्रंथ आहेत मित्रांनो. वारंवार भरतीला विचारले जातात किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. कोणते कोणते? काव्य फुले, बावनकाशी, सुबोध रत्नाकर. तुम्ही हे दोन आहेत ना, हे दोन आहेत ना, नक्की लक्षात ठेवा, कारण की याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. आपण आजच्या व्हिडिओमध्ये महात्मा फुले व त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल माहिती घेतलेली आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की माझ्या टार्गेट फक्त येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन व्हावं एवढंच आहे, दुसरं काहीही नाही. आपल्या व्हिडिओवरती samajsudharak, मॅथ, मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता सर्व टॉपिक कव्हर केले जातील, पण थोडा वेळ न मिळाल्यामुळे व्हिडिओ अपलोड करता येत नाही, त्याच्याबद्दल थोडं समजून घ्या तुम्ही पण.
व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होईल. सर्व प्रश्न महत्त्वाचे होते मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.